नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही लोक नेहमी निगेटिव्हिटी पसरवत असतात, टोमणे मारतात, खोटं बोलतात, आपल्या प्रगतीवर चिखल फेकतात. अशा लोकांपासून आपण स्वतःला कसं वाचवायचं? आज आपण श्रीकृष्णांच्या शिकवणीतून याचं उत्तर शोधूया. हे लोक आपला मूड खराब करतात, मनावर परिणाम करतात आणि आपल्या प्रगतीला अडथळा आणतात. पण लक्षात ठेवा, श्रीकृष्ण सांगतात की आपली शांती आपल्या हातात असते. उद्धरेदात्मनात्मानं नामानमवसादयते आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः. या श्लोकात श्रीकृष्ण सांगतात, स्वतःला स्वतःच उंचाव, स्वतःलाच खाली ओढू नकोस, कारण तुझा खरा मित्र तूच आहेस आणि तुझा शत्रू पण तूच होऊ शकतोस. याचा अर्थ काय, तर नकारात्मक लोकांना आपल्या मनात जास्त जागा दिली तर आपण स्वतः स्वतःला खाली ओढतो. त्यांच्या शब्दांनी आपलं मन दुखावलं तर त्यांचा विष आपल्यात येतो. तर मग आपण काही प्रॅक्टिकल उपाय करून बघूयात. एक, सीमारेखा आखा. नेहमी सभ्य पण ठाम राहा. ज्यांचं बोलणं त्रास देतं त्यांना कमी वेळ द्या. त्यांच्या नकारात्मक शब्दांना उत्तर देण्याची गरज नाही. दोन, मनाचं रक्षण करा. दररोज थोडा वेळ जप करा, ध्यान करा किंवा श्रीकृष्णाचं नामस्मरण करा. मन जितकं शांत होईल तितकं बाहेरचं नकारात्मकपण आपल्या मनावर कमी परिणाम करेल. तीन, चांगल्या संगतीत राहा. श्रीकृष्ण सांगतात, स सत्संगात राहा. ज्यांच्या बोलण्यात सकारात्मकता आहे, ज्यांच्या सवयी प्रेरणादायी आहेत, अशा लोकांशी मैत्री करा. Four, ignore and forgive. काही लोक कधीच बदलणार नाहीत, त्यांचं बोलणं पर्सनली घेऊ नका. श्रीकृष्ण सांगतात, क्षमा ही सर्वात मोठी शक्ती आहे. मन शांत ठेवा आणि पुढे चला. मित्रांनो, नकारात्मक लोकांना बदलणं आपल्या हातात नाही, पण आपण आपलं मन, आपली ऊर्जा सुरक्षित ठेवू शकतो. श्रीकृष्णांचं नामस्मरण आणि त्यांच्या शिकवणीने आपण आतून मजबूत होतो. पुढच्या वेळेला जेव्हा कुणी तुम्हाला खाली ओढण्याचा प्रयत्न करेल तेव्हा श्रीकृष्णाचा हा श्लोक आठवा, आत्मा स्वतःचा स्वतः मित्र आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही नकारात्मक लोकांपासून स्वतःला कसं वाचवता. जय श्रीकृष्ण.